मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस जागा मिळाल्या आणि त्यांच्या जवळच्या मित्रांच्या मिळून एकशे सदोतीस पर्यंत गेल्या. आता भाजपला बहुमतासाठी फक्त नऊ जागा पडल्या आणि मागच्या तीस वर्षातलं रेकॉर्ड भाजपनं मोडलं. स्वतःचंच रेकॉर्ड तर मोडलंच मोडलं, पण तीस वर्षातलं सगळ्या पक्षांचं रेकॉर्ड मोडलं आणि सर्वाधिक जागा जिंकणारा भारतीय जनता पार्टी पक्ष झाला. भारतीय जनता पक्षाला हे यश का मिळालं याचं जर आकलन करून घ्यायचं असेल तर त्याचं कारण आहे की हिंदुत्ववादी लोकांनी एकत्रित येऊन, म्हणजे एकूण लोकांच्या पेक्षा सहा टक्के लोक जास्त जागे झाले म्हणून हे भाजपला यश मिळालं. जसंच भाजपला यश मिळालं तसं अनेक गाडी खालच्या श्वानांना वाटू लागलं की ही गाडी आपण ओढली आहे. कित्येकांनी कोणाकोणाला श्रेय देण्याचा प्रयत्न केला. काही जणांनी आम्हाला फोन करून मी, bhau torsekar, prabhakar suryavanshi, अनय जोगळेकर, मराठी माणूस, आबा माळकर यांनाही हे श्रेय देण्याचा प्रयत्न केला. सचिन पाटील आमचे यांनाही हे श्रेय देण्याचा प्रयत्न केला. आम्ही गाडी खालचे श्वान सुद्धा नाही आहोत, अजिबात नाही आहोत. हे आमच्यामुळे मिळालंय असं आमचं म्हणणं नाही आहे. हे यश साकारलंय ते फक्त आणि फक्त हिंदुत्व जाग झाल्यामुळं. घराबाहेर काठी आपटणारा रखवालदार जागते रहोचा इशारा देतो. आम्ही ते वॉचमन होतो. संपत्ती तुमची आहे, आमची नाही आहे. उगी चोर घुसला नाही घरात म्हणून संपत्ती माझी असं नाही म्हणतायत. आमचं काम फक्त काठी आपटून जागते रहो म्हणण्याचं आहे, तेवढं आम्ही केलंय. आणि हे जागते रहो सतत करावं लागणार आहे, हिंदूंसाठी करावं लागणार आहे. जसं आम्ही श्रेय घेत नाही आहोत तसं हे श्रेय भाजपच्या नेत्यांचं सुद्धा नाही आहे. भाजपचे नेते आपला अड्डा जमवून जो काही खेळ करण्याचा प्रयत्न करतायत ना, दोन हजार एकोणीसला महाराष्ट्राच्या जनादेशाचा अपमान उद्धव ठाकरेंनी केला होता आणि त्या अपमानाचा राग मनात धरून आम्ही पाच वर्ष उद्धव ठाकरेंचे प्रॉब्लेम सांगितले. आता भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांना सांगायचं आहे, आपण अड्डा जमवून जर महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपचा खड्डा करण्याचा प्रयत्न करणार असाल तर पुढची पाच वर्ष तुमच्या विरोधात रान उठवावं लागेल. पहिल्यांदा नड्डांचा राग आला होता तो तेव्हा जेव्हा भाजप सक्षम झालाय आणि संघाची गरज नाही म्हणले तेव्हा.
लेकरू कितीही सक्षम झालं ना तरी बापाचं नाव लावावंच लागतं. मी कोणीही झालो ना तरी माझी ओळख सुशील बापूसाहेब कुलकर्णी अशीच देतो. परिचयाच्या पत्रामध्ये बापूसाहेब हे नाव असावं लागतं, कारण त्यांच्यामुळं माझं अस्तित्व आहे. तसं भाजपचा बाप, भाजपची माय संघ आहे नड्डा, संघ आहे. आणि या मायबापाला विसरून जमणार नाही, जमणारच नाही. एक मोठं लेकरू आपल्या मायबापाला विसरणार असेल तर आमच्यासारख्या छोट्या लेकराला सांगावं लागतं, भैया माँ बाप को भूल मत जाना, सांगावंच लागतं. तेवीस तारखेला निकाल लागलाय, पाच दिवस उलटलीत, पाच दिवस. आणि या पाच दिवसात आपली खुर्ची वाचविण्याच्या नादामध्ये नड्डा रोज नवीन नवीन डाव टाकतायत. कोण्या जातीचा व्हायला पाहिजे, कोण्या धर्माचा व्हायला पाहिजे. कानात बिड्या होत्या का आमच्या जे पी नड्डा जेव्हा जात पंथ विसरून हिंदू म्हणून मतदान करा असं सांगत होतो तेव्हा आमच्या कानात बिड्या नव्हत्या जे पी नड्डाजी. महाराष्ट्रात आपल्या लोकांचा अड्डा जमवून जो काही नेतृत्व देण्याबाबतचा खेळ चाललाय ना, खरं तर भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांना मला सांगायचं आहे, नड्डांची कारकीर्द मागेच संपली आहे. डिसेंबरमध्ये त्यांना एक्सटेन्शन मिळालंय, त्यांना मंत्रिपद देखील मिळालंय. त्यांच्या मंत्रिपदावर आमचा आक्षेप नाही. भाजपचा कोण मुख्यमंत्री असावा हा सल्ला आम्ही देणार नाहीत, पण नावच जाहीर करायचं नाही आणि अमुक जातीचा असला पाहिजे, तमुक जातीचा नसला पाहिजे, जानवं घालणारा नसला पाहिजे, शेंडी असलेला नसला पाहिजे, मराठा नसला पाहिजे, हे काय गणित लावलंय? हे काय गणित लावलंय? अरे ज्या माणसांनी तुम्हाला जनादेश दिलाय, तुमच्या सोबतच्या माणसांना सुद्धा पवित्र करून घेतलाय, त्या महाराष्ट्राच्या जनादेशाचा अपमान नड्डा आपला अड्डा जमवून करत असतील तर नड्डांच्या विरोधात सुद्धा रणशिंग फुंकावं लागेल. आम्ही हिंदुत्वाचे समर्थक आहोत, भाजप हिंदुत्वाच्या बाजूने आहे म्हणून भाजपच्या बाजूने आहोत. आमचा भाजपचा काही संबंध नाही. मिस कॉल सदस्य चारण्याची पावती फाडली आहे नाही. नड्डांना हा जर खेळ करायचा असेल तर तो त्यांनी भाजपत महाराष्ट्रात खड्डा पाडून खेळू नये. उलट मला नड्डांना सांगायचंय, आपलं गृहराज्य हिमाचल प्रदेश आहे नड्डाजी, या हिमाचलात भाजपला तोंडावर पडावं लागलंय. भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष हिमाचलात भाजपची सत्ता पुन्हा आणू शकला नाही.
हे नड्डा राहतात बिहारला, त्या बिहार राज्यात एखादी सत्ता भाजपला अजून आणता आलेली नाहीये. अरे जे आपल्या राज्यात करता आलं नाही ते इतरांच्या राज्यात होतं आहे, तेव्हा त्यात खोडता घालण्याचं पाप नड्डांनी करू नये. भाजपचीच माती करणाऱ्या शुक्राचार्यांना ओळखावं आणि त्या दर्भाची काडी घालून या शुक्राचार्यांचा अडथळा दूर करावा, एवढीच विनंती. नमस्कार.